सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. डम्पिंग ट्रक चालकाच्या हलगर्जीपणामुळे म्हाळुंगे पडवळ गावामध्ये जाणारे मुख्य रस्त्यावरील हुतात्मा बाबू गेणू वेस पडली आहे. त्यामुळे ट्रकसह सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधलेल्या वेशीचं मोठं नुकसान झालंय. आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ गावामध्ये जाण्यासाठी असणाऱ्या मुख्य रस्त्यावरती हुतात्मा बाबू गेणू यांच्या नावाची मोठी भक्कम अशी वेस होती. दरम्यान 12 फेब्रुवारी रोजी रात्री 7:30च्या सुमारास कळंब, तालुका आंबेगाव येथील एका डम्पिंग ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे ही वेस तुटली आहे. डम्पिंग ट्रकच्या मागचा हौद वरच राहिल्यामुळे हा अपघात झालाय. तर ट्रक चालक हा त्याचे डम्पिंग ट्रक घेऊन कळंब इथून म्हाळुंगे रस्त्यानं जात असताना त्याचा मागचा हौद वरतीच राहिल्यानं तो वेशीला जोरात धडकून भक्कम असलेली वेस पूर्णपणे मोडून तिचं नुकसान झालंय. सदर रस्ता आणि वेस देखभाल दुरुस्तीचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सुरेश पठाडे यांनी वेशीच्या नुकसान झालेल्या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. सदर प्रकरणाची चौकशी करून दोषीवरती योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. दरम्यान वेशीची मोडतोड केल्यामुळे त्या ठिकाणी लवकरात लवकर नवीन वेस बांधून द्यावी अशी मागणी समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळ यांच्या वतीनं करण्यात आली आहे. अमोल जाधव, C 24 तास, आंबेगाव.